नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता स्वार्थी निरूपाने सगळ्या घरातील लोकांसमोर मीराकडून दागिने मागून घेतलेले असतात. त्यावेळेला मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय करताय तुम्ही हे? असं करणं शोभतंय का तुम्हाला? त्यावर निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, आता तू मला शिकवणार मी काय करायचं आणि काय नाही करायचं? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो काय ना, काही गोष्टी तुम्हाला कळूनसुद्धा तुम्ही न कळल्यागत करत आहात. अहो बाईचा दागिना असतो मंगळसूत्र. त्यावर आता निरूपा म्हणत असते, लक्षात ठेव, तुझ्या बापाने लग्नामध्ये काहीच दिलं नाहीये, मग तरीही तू लाजक्यागत तो दागिना अंगावर घालून मिरवणार आहेस का? आता हे वाक्य तर तिथे उभ्या असलेल्या सुधाकरलाही आवडलेलं नसतं. सुधाकर म्हणत असतात, निरूपा अशा पद्धतीने तू बोलूच कसं शकतेस? तुझी सून आहे ना ती, या घरातील लक्ष्मी आहे ती. त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही जरा गप्प बसता का? तुम्हाला मी मध्ये बोलायला नाही सांगितलंय आणि काही गोष्टी ना तुम्हाला कळत बी नाही. त्यावर मात्र मागून आजी म्हणत असते, ए काय वटवट करतेस ग तू? तू या घरातील सून म्हणजे तुला सगळं काही कळतं का? पण लक्षात ठेव, आता तुझ्या मागूनही या घरात तीन तीन सुना आल्या आहेत आणि त्या तीन सुनांमध्ये मीरा मला सगळ्यात समजूतदार वाटते. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय चाललंय सासूबाई तुमचं? तुम्ही मला माझ्या पद्धतीने या घरात राहून देणार आहात की नाही? त्यावर आजी म्हणत असते, तुझी पद्धत तुझी पद्धत कोणती ग? त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही माझ्याशी बोलता त्यावेळेला मी कधी मध्ये मध्ये बोलते का? मग मी जेव्हा बोलते त्यावेळेला तुम्ही कशाला मध्ये बोलताय? त्यावर आता आजी म्हणत असते, निरूपा मी आता या वयातही तुला चांगलं ठणकावू शकते, लक्षात ठेव, जास्त वटवट करशील ना तर तुला आत्ताही या घरातून बाहेर काढण्यासाठी मी मागे पुढे हटणार नाही. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, बघा बघा तुम्ही तरी काहीतरी बोला, तुमची आई प्रत्येक वेळेला माझ्या विरोधातच काही ना काही बोलत असते. अशातच आता मीरा बोलू लागते, गप्प बसा तुम्ही दोघांनी, माझ्यामुळे जर या घरात वाद होणार असेल ना तर मला खरंच तुम्ही सांगाल तसंच राहावं लागणार आहे. बोला बोला बाईसाहेब, काय करू मी? त्यावर निरूपा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता आम्ही तुझ्या अंगावर चढवलेले सगळे दागिने दे. त्यावर लगेचच आता मीराने तिच्याकडील जवळजवळ नव्वद टक्के सगळे दागिने निरूपाच्या हातावर ठेवलेले असतात. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, हे जे गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घालून मिरवतेस ना, हे तुझ्या बापाने लग्नामध्ये दिलं नव्हतं, हे आम्ही बनवलंय आमच्या पैशाने, त्यामुळे काढते.
त्यावर लगेचच आता मीरा सईकडे पाहते आणि तेवढ्यात समोर सत्या आलेला असतो. सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू, विचार कसला करतेस, काढ ते मंगळसूत्र, दे या स्वार्थी निरूपाच्या हातात. त्यावर लगेचच आता मीराला कळून चुकलेलं असतं, जर आपल्या नवऱ्याची साथ आहे तर त्या मंगळसूत्राला एवढं विशेष महत्त्व नाहीये, कारण खरा दागिना माझा नवराच आहे. आणि अशातच आता मीराने थेट सगळ्यांसमोर ते मंगळसूत्र काढत निरूपाच्या हातात ठेवत असं म्हटलेलं असतं, बाईसाहेब घ्या, तुम्हाला माझं मंगळसूत्र हवं होतं ना, पण मी माझा खरा दागिना माझा नवराच समजते. आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्याने त्याच्याकडील एक काळा धागा आता मीराच्या गळ्यात बांधलेला असतो आणि सत्या म्हणत असतो, धुमकेतू, जोपर्यंत मी तुला सोन्याचे दागिने करत नाही, सोन्याचं मंगळसूत्र करत नाही, तोपर्यंत हा काळा धागा म्हणजे मी बांधलेलं मंगळसूत्र समज. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, अहो काळजी करू नका, मला सोन्याची तितकीशी हौस नाहीये, पण जर तुम्ही बनवलं तर मी हौशेने नक्की घालीन. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सत्या तू काय डोक्यावर पडलायस का? तुला काय वाटलं बाजारात ना जाऊन भाजी आणण्या इतकं सोपं आहे का एखादं सोन्याचं दागिना आणणं? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए निरूपा तुला काय करायचं आहे, मी कसा बी बनवीन पण बनवीन, आणि तेही या दसऱ्याच्या आत मी माझ्या बायकोला सोन्याने मढवीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्यजितचे वडील म्हणजे सुधाकर म्हणत असतात, वाह सत्यजितराव, आज तर तुम्ही कमाल केली. आणि अशातच आपण पाहतोय आजी म्हणत असते, ए सत्या मला विश्वास आहे नक्कीच तू काही ना काही धडपड करशील, पण नक्कीच तू तुझ्या बायकोला सोन्याने मढवशील. अशातच आता मीरा म्हणत असते, हो हो आजी, मलाही माझ्या नवऱ्याने बनवलेले दागिने अंगावर घालायला खूप आवडेल. आणि अशातच आपण पाहतोय तिथे असलेल्या देविकाने बोलायला सुरुवात केलेली असते, आई या सत्याला ना बहुतेक कळत नाहीये आज सोन्याचा काय भाव चाललाय ते. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय बोललीस तू बबडी? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मी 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 कुठे काय बोलली? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ए देविका, कशाला घाबरतेस या पनवतीला, याला घाबरायचं नाही या, तुला काय बोलायचं आहे ते बिंदास बोल, तुला या घरात काहीही बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यावर लगेचच आता देविका जरा कॉलर टाईट झाल्यासारखं वागत असते आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, हो ना, तुझ्या या बबडीचं काळं सत्य जर मी सगळ्यांसमोर आणलं ना तर नक्कीच तिला कॉलर टाईट करायच्या ऐवजी तोंड लपवून फिरावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, म्हणजे रे तुला काय म्हणायचंय? त्यावर सत्या म्हणत असतो, आजी सांगू का तुला या निरुपाच्या सुनेचं काळं सत्य. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सत्यजित उगाचच मला कोणत्या ना कोणत्या लफड्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नको. हरकत नाही, तू करशील सोन्याचे दागिने, मलाही विश्वास आहे तुझ्यावर. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो की नाही, एका झटक्यात तुझा माझ्यावर विश्वास जडला की नाही? आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, काय ग देविका, तू या पनवतीला घाबरलीस की काय? त्यावर देविका म्हणत असते, आई अहो कसं आहे ना, काही गोष्टींवर आपण विश्वास ठेवायचा असतो आणि या गोष्टीवर मला विश्वास आहे की सत्यजित काही ना काही करून मीरासाठी दागिने बनवू शकतो. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई चला, मला आत जायला हवं, माझं महत्त्वाचं काम आहे. आणि लगेचच देविका तिथून आत निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो आणि अजूनही या पंकजला एका व्यक्तीने ताटकळत ठेवलेलं असतं आणि पंकज चिडतो, काय रे, काय मला हलक्यात घेतो का? मला कामासाठी बोलवलंस ना तू, आणि काम देण्याऐवजी मला इथे ताटकळत उभं ठेवलं आहेस. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, ए तुला काय जास्त माज आहे का रे? थांबायचं असेल तर थांब, नाहीतर चालता पड. त्यावर पंकज म्हणत असतो, अहो असं काय करताय, मला कामाची गरज आहे आणि तुम्ही चक्क मला लाथाडताय. अहो काही काम द्या, मी काही काम करायला तयार आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुझ्यामध्ये संयमच नाही आहे, कसा काम करणार तू? आज एवढा माज करतोयस तू, उद्या जर तुला मी या कामावर ठेवलं ना तर तू आणखीनच माज करशील. तुझ्यासारखा माजोरडा व्यक्ती मला माझ्या कामाच्या ठिकाणी नकोय, चल चालता पड. त्यावर पंकज त्या व्यक्तीचे हातपाय धरत असतो, पण त्या व्यक्तीला आता त्या पंकजने शेवटी रिक्वेस्ट करूनही न ऐकल्यामुळे पंकजला तिथून निघावं लागतं आणि पंकज उदास होऊन घरी आलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता तिथे निरुपा म्हणत असते, काय रे ए बबड्या, काय झालंय काय, असा चेहरा का पाडून आलास? त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा आजही माझं स्वप्न पूर्ण झालं नाही, आजही नुसती मी नोकरीच शोधतोय, काय करू मी मम्मा?